काही पोपटही बोलायला लागले. तुम्हीच दादा पोपटांना मोठं केलं. माझ्याकडे विमान घेऊन आलात. ते आता अजितदादांवर बोलतात आणि कुणावर बोलतात. रातोरात त्यांना वाटू लागलं की ते राष्ट्रीय नेते झाले. राष्ट्रीय नेत्यांसारखं बोलू लागले. त्यांना हे माहिती नाही की हीच जनता आहे ज्यांनी त्यांना मोठं केले. कारण ते संघर्ष करतील असं वाटलं होतं, पण त्यांनी संघर्षाऐवजी समझोता केला. जनता त्यांच्या पाठीशी उभी राहणार नाही. माझ्याशी विश्वासघात केला की ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याशिवाय सोडत नाही, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. अकलूज इथं महायुतीची सभा पार पडली, यावेळी ते बोलत होते. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील आणि धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांच्यावर चौफेर टीका केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, माळशिरसनं निर्णय घेतलेला आहे, चिंता करण्याचं कारण नाही. एक गोष्ट निश्चितपणे आपल्याला सांगितली पाहिजे. पवार साहेबांनी त्यांची दुकानदारी बंद केली होती, संस्था संपल्या होत्या, कारखाने बंद पडले होते. त्यावेळी आमच्याकडे ही मंडळी आली. आम्ही विचार केला, जुनी जाणती मंडळी आहे, त्यांना जवळ केलं पाहिजे. फक्त जवळ केलं नाही तर राजकारणातही पुनर्वसन केलं, कारखान्यातही पुनर्वसन केलं. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, मोदीजींनी एनसीडीची योजना सुरू केली तेव्हा यांना सगळं मिळालं. त्यांना परतफेड करण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी पवार साहेबांचा हात धरला. पण हे लक्षात ठेवा, जनतेच्या मनात मोदीजी आहेत. वर्षानुवर्ष जी कामं होत नव्हती, स्वप्न दाखवली जायची, ते तुम्ही करून दाखवलं, म्हणून पवार साहेबांचा तुमच्यावर राग आहे. ते म्हणतात पाच वर्ष निवडून आलाय. निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील अशी निवडणूक नाही. मोदीजी पंतप्रधान झाले नाही तर देशाचं नुकसान होणार आहे. रणजितदादांना मतदान केलं तर मोदींना मिळतं, अन्य लोकांना केलं तर राहुल गांधींना जातं. शरद पवारांचं तर अस्तित्वच नाहीये, त्यांचा कोण येणार कोण नाही. मात्र दहा आले तर काय होणार? या निवडणुकीत दोनच गट आहेत. एका बाजूला विश्वगुरू मोदीजी आहेत तर दुसऱ्या बाजूला राहुल गांधी आहेत.
खरं म्हणजे एक गोष्ट निश्चितपणे आपल्याला सांगितली पाहिजे. मला या गोष्टीचं निश्चितपणे दुःख आहे की ज्या लोकांना जवळ केलं त्या लोकांनी त्याची किंमत ठेवली नाही. मला आठवतो तो दिवस, खऱ्या अर्थानं पवार साहेबांनी यांची सगळी दुकानदारी बंद केली होती. राजकारण संपवलं होतं, संस्था संपल्या होत्या, कारखाने संपले होते आणि त्यावेळी आमच्या जवळ ही मंडळी आली. आम्ही हा विचार केला, जुनी जाणती मंडळी आहे, आपण यांना जवळ केलं पाहिजे, काही ना काही घराण्याची पुण्याई आहे, त्यामुळे आपण जवळ केलं पाहिजे. आणि त्या काळामध्ये आम्ही हा निर्णय केला, त्यांना जवळ केलं आणि नुसतं जवळ केलं नाही आपल्याला कल्पना आहे, राजकारणामध्येही पुनर्वसन केलं आणि कारखान्यामध्येही पुनर्वसन केलं आणि अजून कशात काय केलं या सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी सांगणार नाही, कारण जे केलं ते उगाळणाऱ्यांपैकी मी नाही आहे. जे करतो ते मनाने करतो, कोणी धन्यवाद दिले तरी करतो, नाही दिले तरी करतो, विसरले तरी करतो. पण बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं ज्यावेळी परत करण्याची वेळ होती, कारण शेवटी हे सगळं का होऊ शकलं, त्यांचं पुनर्वसन का होऊ शकलं, हे कारखाने का त्या ठिकाणी सुरू होऊ शकले, सव्वाशे सव्वाशे दीडशे दीडशे कोटी रुपये का मिळू शकले? मोदीजींनी एनसीडीसीची योजना सुरू केली म्हणून हा सगळा पैसा मिळाला, मोदीजींमुळे मिळाला. आणि ज्यावेळेस मोदीजींना परत करण्याची वेळ आली त्यावेळेस यांनी पवार साहेबांचा हात पकडला आणि पुन्हा एकदा त्यांच्या सोबत गेले. आणि आता तुमच्याकडचे काही पोपटही बोलायला लागले, तुम्हीच दादा पोपटांना मोठं केलं, विमानात बसून माझ्याकडे काय घेऊन आलात? आणि ते आता अजितदादांवर बोलतात, ते अजून कोणावर बोलतात. मग रातोरात त्यांना असं वाटलं की ते राष्ट्रीय नेतेच झाले, राष्ट्रीय नेत्यासारखे बोलू लागले. त्यांना हे माहिती नाही आहे, हीच ती जनता आहे ज्यांनी त्यांना मोठं केलं होतं, कारण ते संघर्ष करतील असं वाटलं होतं, पण त्यांनी संघर्षाच्या ऐवजी समझोता केला. जनता त्यांच्या पाठीशी राहणार नाही. आणि मी एक तुम्हाला सांगतो, मी कोणाच्या वाट्यालाही जात नाही, कोणाचं वाईटही चिंतत नाही, कोणाला त्रासही देत नाही. माझ्या पूर्ण आयुष्यात तुम्ही बघा, पण ईश्वराची देणगीच आहे. माझ्याशी विश्वासघात केला का ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याने सोडतच नाही. माझा इतिहास तपासा, मी नाही केलं कधी, कधीच करत नाही, मी करतच नाही, मी राजकारणीच नाही. त्यामुळे मला ते राजकारणातले छक्के पंजे आणि याला खाली टाक, त्याला वर कर, याला गाड, त्याला पाड, हे धंदे जीवनात केलं नाही. पण कुठेतरी आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, आपल्याशी खाजवलं की सत्यानाश झाला म्हणून समजा.
लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.